नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आपल्याला माननीय महिला व बालविकास मंत्री, केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्याकडून एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासमोर आलेली आहे. सर्वांना विनंती आहे की बालविवाह मुक्त भारत करण्यासाठी माननीय श्रीमती अन्नपूर्णा देवी, मंत्री, महिला व बालविकास मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांच्या स्वाक्षरीचे स्वतःचे प्रमाणपत्र मिळवायचं आहे आणि त्या लिंकवरती क्लिक करून ते प्रमाणपत्र कशा पद्धतीने मिळवायचे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ओपन करून सर्व सेविका व मदतनीस यांनी हे सर्टिफिकेट डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर बघा, समोर लिंक दिलेली आहे, याच्यावरती फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली पुढची माहिती ही ओपन होणार आहे. तर बघा ताईंनो, अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे.
माहिती कोणीही करू शकते, म्हणजे पुरुष
असू द्या किंवा महिला असू द्या, परंतु अंगणवाडी सेविका मदतनीसांनी जास्तीत जास्त हे सर्टिफिकेट डाउनलोड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली माहिती मंत्रालयापर्यंत पोहोचेल. तर बघा, फक्त समोर दिलेल्या मेनू हे जे बटन दिसत आहे याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर सर्वात लास्टला तुम्हाला ऑप्शन दिसत असेल बघा, इथं टेक प्लेज या बटनावरती क्लिक करायचं. या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपलं संपूर्ण नाव इथं टाईप करायचं आहे, मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे आणि आपलं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर बघा, इथं नाव टाकताना तुम्ही मराठी, इंग्रजी कशामध्ये देखील नाव टाकू शकताय. मोबाईल नंबर जो आपला आहे तो टाकायचा. स्टेट सिलेक्ट करण्यासाठी या एरोवरती क्लिक करायचं आणि आपलं जे कोणतं स्टेट आहे ते स्टेट आपलं इथं येणार आहे. महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करायचं. डिस्ट्रिक्ट बघा, डिस्ट्रिक्टवरती क्लिक करायचं. सोलापूर जिल्हा आहे आमचा, त्यामुळे मी इथं सोलापूरवरती क्लिक करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोणत्या मातृभाषेत आपलं सर्टिफिकेट पाहिजे, म्हणजे हे इंग्लिशमध्ये आपल्याला प्रतिज्ञा वाचायची आहे की हिंदीत वाचायचं, तर सगळ्यांनी हिंदीत सिलेक्ट करा, जेणेकरून आपल्याला ती प्रतिज्ञा वाचता येईल. तर बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर फक्त खाली दिलेला जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड आपण भरून घ्यायचा. जसा दिलेला आहे त्याच पद्धतीने भरून घ्यायचा आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं. एक 2 ते 3 वेळा कॅप्चा आपल्याला भरावा लागणार आहे, कारण की तो कॅप्चा लवकर सबमिट होत नाही. तर बघा, कॅप्चा सबमिट झाल्यानंतर आपल्यासमोर ही प्रतिज्ञा येत आहे. या पद्धतीने ही प्रतिज्ञा संपूर्णपणे वाचून घ्यायची व्यवस्थितपणे. बघा, प्रतिज्ञामध्ये काय लिहिलेलं आहे मी तुम्हाला वाचून दाखवते. बाल विवाह एक सामाजिक बुराई और कानून का उल्लंघन है, जो बालिकाओं की शिक्षा, सुरक्षा, स्वास्थ्य और विकास में बाधा है तथा उनके सपनों को साकार होने से रोकता है. इसलिए मैं शपथ लेती हूँ कि मैं बाल विवाह के खिलाफ हर संभव प्रयास करूँगी. मैं सुनिश्चित करूँगी कि मेरे परिवार, पड़ोस और समुदाय के किसी बालिका या बाल विवाह न हो. मैं बाल विवाह को किसी भी प्रयास की सूचना पंचायत और सरकार को दूंगी. मैं सभी बच्चों की शिक्षा और सुरक्षा के लिए अपनी आवाज़ बुलंद करूंगी. बाल विवाह मुक्त भारत का निर्माण करूंगी. ही सर्व प्रतिज्ञा वाचल्यानंतर मैंने प्रतिज्ञा ली या बटनावरती क्लिक करायचं.
आता आपल्याला मेसेज आलेला आहे, प्रमाणपत्र डाउनलोड करा. तर प्रमाणपत्र डाउनलोड करा याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपलं प्रमाणपत्र हे डाउनलोड होणार आहे, ते क्रोमवरती होणार आहे. तर बघा, इथं आपल्याला पूर्णपणे बॅक येते आणि इथं आपण स्क्रोलिंग करून जर वर जर तुम्ही पाहिलं तर बघा, तुम्हाला इथं मेसेज अशा पद्धतीने येतो सर्टिफिकेटचा. तर याच्यावरती फक्त क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपलं प्रमाणपत्र हे ओपन होतं आहे. बघा, अशा पद्धतीने प्रमाणपत्र भेटत आहे. याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, सरळ स्क्रीनशॉट घेऊनसुद्धा तुम्ही सेव्ह करू शकताय आणि याच पद्धतीने हे प्रमाणपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते प्रमाणपत्र आपल्याला पुढील कार्यकाळासाठी किंवा महिला व बालविकास विभागाकडून आले, त्यामुळे हे आपल्यासाठी महत्त्वाचंच आहे. आणि बालविवाह रोखणे हा आपला एक सामाजिक आणि आपला धर्मच आहे तो. त्यामुळे सर्व सेविका मदतनीस ताईंनी बालविवाह मुक्त भारतची प्रतिज्ञा घ्या आणि ते सर्टिफिकेट डाउनलोड करून आपल्या सुपरवायझर मॅडमना पाठवा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक दिलेली आहे, त्यामुळे या लिंकवरती क्लिक करून तुम्ही देखील याच पद्धतीने हे प्रमाणपत्र डाउनलोड करा. धन्यवाद.